आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे बळवंत वानखेडे साहेबांबरोबर, अमरावतीतील दर्यापूर मतदारसंघाचे हे आमदार. आमदार साहेब, काय सांगाल, या हिवाळी अधिवेशनात आपल्या मतदारसंघातील अ, कोणती कामे मार्गी लागलीत, काय निधीची तरतूद झाली, काय सांगाल एकंदरीत?
नाही, आता निधीची तरतूद म्हटलं तर हे खोके सरकार जे आहे हे विरोधकांना बिलकुल विरोधकांकडे बिलकुल त्यांचं लक्ष नाही. जे खोके घेऊन गेले त्यांचे लाळ पुरवण्यातच फक्त महाराष्ट्राची तिजोरी आहे. ही तिजोरी संपूर्ण महाराष्ट्रवासियांची असताना फक्त आणि फक्त जे खोके घेऊन पळाले होते त्यांच्यासाठी वापरण्यात येत आहे.
अ, आत आज ह्या अधिवेशनात आपण किती लक्षवेधी मांडलेले आणि त्याला सरकारकडून काय प्रतिसाद मिळाला, कसा प्रतिसाद मिळाला?
लक्षवेधी दाखल केल्या आहेत, परंतु अजूनपर्यंत लक्षवेधी लागलेली नाही.
आणि दुसरी गोष्ट, आता चोवीस डिसेंबर अल्टिमेटम सरकारला दिलेला मराठा आरक्षणाबद्दल तो जवळ येतोय, तर तुम्हाला काय वाटतं, हे आरक्षण मिळेल का? आणि मराठा समाजाचंच नाही तर सर्व बाकी समाजाचा पण आरक्षणाचा प्रश्न आहे, तो प्रश्न कसा हे सरकार सोडवेल, आपली याबाबत काय प्रतिक्रिया आहे?
नाही, निश्चितच जे चोवीस तारीख सरकारनं दिली होती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, ती संपत आली आहे. परंतु मला असं वाटत नाही की ते शक्य होईल म्हणून, कारण यांची मानसिकता नाही, दानत नाही, देण्याची हिंमत नाही. सरकार खाली सरकार त्यांचंच आहे, वरसुद्धा सरकार सरकार त्यांचंच आहे. अशा परिस्थितीतून कायदा करून जे मराठ्यांना अपेक्षित आहे आरक्षण, ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे. फक्त आरक्षण देताना एवढीच खबरदारी पाळली पाहिजे की कुठल्याही कोणाच्याही आरक्षणातून तो वाटा निघू नये, स्पेशल आरक्षण देण्यात यावं. आणि मराठे जे आहेत ते निश्चितच त्यांची आर्थिक आर्थिक परिस्थिती जी काही आता खालावलेली आहे ते सगळ्यांसमोर आहे.
अ, दुसरा एक असा प्रश्न, येणाऱ्या पंचावन्न दिवसात लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात घोषणा होणार आहे, तर या संदर्भात काँग्रेसकडून अ, काँग्रेसला कसं वातावरण राहील आणि काँग्रेसकडून काय उपाययोजना केल्या जात आहेत की आपल्या जागा वाढवण्यासाठी, याबद्दल काय सांगाल?
नाही, काँग्रेसच्या तर जागा वाटपास जागा वाढवण्यासाठी प्रयत्न आहेतच. काँग्रेसचं खूप म्हणजे एकमेव पक्ष आहे की सध्या आता सत्ताधाऱ्यांसोबत लढत आहे. शे उद्धव साहेबांची सेनासुद्धा सोबत आहे, आदरणीय पवार साहेबांचं राष्ट्रवादीसुद्धा सोबत आहे. परंतु जे शासनाला खिंडीत पकडण्याचं काम जे आहे ते खऱ्या अर्थानं काँग्रेस करत आहे. आणि येणाऱ्या काळात निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात येईल.
धन्यवाद आमदार महोदय, आमच्याशी बातचीत केल्या आहोत. हे होते आमदार. आमदारांनी सांगितलं की येणाऱ्या काळात नक्कीच महाविकास आघाडीचं सरकार प्रस्थापित होईल. कॅमेरामन सूरज कुंभारसह मी रोहित दळवी, विधान भवन, नागपूर.